मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटील जरी विजयाचा गुलाल त्यांनी उधळला आणि मुंबईत जाण्याऐवजी मुंबईच्या बाहेरच मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर विजयी मिरवणुका आणि विजयी सभेनंतर काही तासातच मनोज जरांगेंना कुठली तरी समज आली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी सांगितलं की जर अध्यादेशाची अंमलबजावणी झाली नाही तर मी आझाद मैदानावर येणार. म्हणजेच अजूनही आमचं आरक्षणासंबंधित आंदोलन हे थांबलेलं नाही. आणि आज रोजी आत्ता आत्ता पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा जो अध्यादेश काल जरांगेंच्या हातात भेटला आणि ज्याच्यामुळे राज्यभर दिवाळी मराठा बांधवांनी केली, तर त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत आणि त्यानुसार मनोज जरांगेचं असं स्पष्ट मत आहे की या अध्यादेशानुसार किमान एक दाखला तरी किंवा एक प्रमाणपत्र तरी मराठा बांधवांना तातडीनं दिल्या गेलं पाहिजे आणि या अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे. या अध्यादेशानुसार कामास सुरुवात झाली पाहिजेत आणि त्याची गती आली पाहिजे, अन्यथा आंदोलन अजूनही संपलेलं नाही. मी काल म्हटलं होतं की मनोज जरांगे जेव्हा केव्हा त्यांच्या आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना कोणी मंत्री भेटायला येत असेल, मुख्यमंत्री भेटायला येत असतील, तर ते त्यांचं ऐकून घेतात, सावरून घेतात, त्यांच्या जवळचं लिखाण ताब्यात घेतात, पण स्वतःकडचा एक विषय ते स्वतः जवळ ठेवतात की अजूनही माझं आंदोलन संपलेलं नाही, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला वेळ देतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी तुमची कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून प्रयत्न करतो, कुठेही राज्यामध्ये अराजकता निर्माण होणार नाही हा प्रयत्न माझ्याकडून करतो, पण तुम्ही जो शब्द देता, जे तुम्ही लेखी देता की जे तुम्ही इतक्या दिवसाच्या पाच महिन्याच्या आंदोलनानंतर जे काही रवंथ केलेलं आहे त्यातून जे काही तुम्ही नवनीत बाहेर काढलेलं आहे त्यानुसार जे काही तुम्ही आम्हाला लेखी देता किंवा आमच्याशी शब चर्चा करता त्यानुसार तुमचं वर्तन हे त्या क्षणापासूनच असलं पाहिजे. जरी त्या क्षणापासून नसलं तरी जो काही शब्द मराठ्यांच्या अनुषंगानं मनोज जरांगेंना दिला जातो त्या अनुषंगानं आणि दिलेल्या शब्दानुसार त्याचं पालन झालं पाहिजे.
आज रोजी राज्यामध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाला यश आलं म्हणून ठिकठिकाणी फटाके फोडत असताना, दिवाळी साजरी होत असताना दुसरीकडे मनोज जरांगे हे हे ट्रॅपमध्ये फसलेले आहेत काय, हा मनोज जरांगेंच्या भोवती मोठा ट्रॅप होता काय, अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. कारण मनोज जरांगे मुंबईला निघण्यापूर्वी बऱ्याच वेळा आपल्या भाषणातून बोलायचे, म्हणायचे, सांगायचे की सरकार मला अडकवण्याच्या नांदी आहे, माझ्यावर कुठेतरी ट्रॅप केल्याशिवाय राहणार नाही. याची चुणूक किंवा याची जाणीव निश्चितच मनोज जरांगेंना होती आणि नेमकं त्याच पद्धतीनं ते झालेलं आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये मनोज जरांगेंना येऊ द्यायचं नाही, कारण मुंबईची जेवढी लोकसंख्या आहे त्या तेवढ्या लोकसंख्ये एवढेच लोक जर मनोज जरांगे मुंबईत आणतील तर मुंबईत कायदा सुव्यवस्था याचे सर्व सर्व उच्चांक तोडल्या जातील आणि निश्चितच मुंबईचं जनजीवन विस्कळीत होईल आणि यावला राज्य सरकार तोंड कशी पडेल, बदनाम होईल. म्हणून मुंबईच्या बाहेर जरांगेंना तिथं थांबवून तिथं चर्चेला म्हणून मुंबईचे पालकमंत्री आणि इतर कोणी दोन चार लोक आणि खुद्द मुख्यमंत्री हे वाशीमध्ये जाऊन त्यांची त्यांनी सरबत देऊन उपोषण तिथं सोडलं आणि तिथे मनोज जरांगेच्या जेवढ्या कोणत्या मागण्या असतील, मग ते आंदोलकांवर असलेले गुन्हे असतील, आंदोलकांनी केलेल्या कारवाया असतील, जे काही नुकसान झालं असेल, कोणाला नोकरीमध्ये घ्यायचं असेल, ह्या सर्वच्या सर्व म्हणजे ए टू झेड मागण्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने मंजूर केल्या. याचा अर्थ काय? याचा अर्थच असा आहे किंवा असा होता की जरांगेजी तुम्ही म्हणाल ते मी मंजूर करतो, फक्त मुंबईत येऊ नका, मुंबईत येऊ नका. कारण मुंबईत जर जरांगे येऊन बसले आणि तिथं जर त्यांनी उपोषण सुरू केलं आणि त्याच्यातून जर काही पुढे परिणाम वाईट झाले तर सरकारला खूप मोठा त्रास होईल, सरकार बदनाम होईल आणि आगामी निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीश्वरांचे जे आशीर्वाद जे आज सध्याच्या युती सरकारवर आहेत ते दिल्लीश्वरसुद्धा खपा झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, जरांगेशी चर्चा होण्याच्या एक दिवस अगोदर मुख्यमंत्री हे स्वतःच्या शेतामध्ये स्वतःच्या नातवांना कॅडबरी देताना दिसत होते, शेती करताना दिसत होते, तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये क्रिकेट खेळत होते. म्हणजे या दोन्ही नेत्यांना एवढं माहीत होतं की मनोज जरांगे इथपर्यंत येतील आणि तिथे त्यांना आपण त्याच्यावर ट्रॅप आपण करणार आहोत आणि त्या पद्धतीनं नियोजन करत मुंबईच्या पालकमंत्र्यांना आणि काही ठराविक लोकांना तिथे पोहोचून जरांगेंशी चर्चा झाली आणि तीही रात्री तीन वाजताच्या पुढे रात्री, की ज्या दरम्यान देशातला सर्व मीडिया माध्यम झोपेत असतात आणि त्याचवेळी जरांगेंशी चर्चा करून, जरांगेंशी सटलोट करून, जरांगेंकडून होकार घेतलेला आहे सरकारने. त्यामुळे विविध समीक्षक जरांगेंच्या या तडजोडीवर अनेक प्रकारे साशंक आहेत. त्याहीपेक्षा जरांगेंना सुद्धा हे समज आली आलेली आहे, कारण जरांगे तेवढे समजदार आहेत. त्यानंतर त्यांनी हे सांगितलं की जर या अनुषंगाने कारवाई झाली नाही तर मी आझाद मैदानावर येणार म्हणजे येणार. ती शंका जरांगेंना आहे आणि हेच कदाचित जरांगे जे म्हणत होते की माझ्यावर ट्रॅप लावल्या जाईल, तर कदाचित त्या ट्रॅपमधला हा एक ट्रॅप आहे. अजूनही काही महत्त्वाचे ट्रॅप जरांगेंना किंवा जरांगेंवर येणार होते, त्याची भीती जरांगेंना होती की जरांगे जर आझाद मैदानावर जाऊन उपोषणाला बसले असते, त्यांची परि प्रकृती सध्या उपोषण करण्याच्या योग्यतेची नाही. डॉक्टरांचा सल्ला त्यांना आहे की तुम्ही उपोषण करू शकत नाही, पण जर जरांगेंना उपोषणाला बसल्या गेले असतं आणि त्याच्यातून जरांगे उपोषणाला बसले असते, ठाम झाले असते, तर त्यांचं उपोषण सोडायचं तर कसं? वैद्यकीय तपासणी करण्यासाठी म्हणून जे काही वैद्यकीय अधिकारी आले असते आणि त्यांनी सांगितलं असतं की तुमची प्रकृती आणि तुमचं शरीर हे उपोषणाला साथ देत नाही म्हणून तुम्ही उपोषण करू नका किंवा जेवढं काही केलं असेल तिथं थांबा, तर अशा वेळेस उपोषण थांबवल्या गेलं नसतं आणि मग अंतरवाली सराटीसारखा प्रकार हा मुंबईसुद्धा झाला असता. असाच एक प्रकार दिल्लीमध्ये जेव्हा अण्णा हजारे बसले होते उपोषणाला तेव्हासुद्धा झाला होता की अण्णा हजारेचं उपोषण जेव्हा ताणल्या जात होतं आणि अण्णा हजारे प्रकृती एकदम अस्वस्थ होत होती तेव्हा काहींना असं वाटत होतं की अण्णा हजारेचा याच्यात बलिदान झालं पाहिजे, अण्णा हजारेचा यात यामध्ये अण्णा म्हणजे पूर्ण संपूर्णतः अण्णा हजारे वाहून गेले पाहिजे. तशीच परिस्थिती मुंबईत झाली असती आणि तसं जर झालं असतं तर राज्यातला पाच कोटी मतदार हा अजूनही संतप्त झाला असता आणि तेही परिस्थिती सरकारला नाकीनऊ करत होती. शिवाय कोर्टाने आझाद मैदान पोलीस स्टेशनला त्या एरियातील अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की ही जबाबदारी आझाद मैदान पोलीस स्टेशनची आहे, त्यामुळे मनोज जरांगेंना आझाद मैदानावर येऊ देऊ नये यासाठी पोलिसांनी मनोज जरांगेंना नोटीस बजवावी. आता यावेळेस जर मनोज जरांगेंना अशा पद्धतीची नोटीस बजावल्या गेली असती तर मनोज जरांगे यांना सरकारने ताब्यात सुद्धा घेतलं असतं, प्रसंगी अटक सुद्धा करावी लागली असती. आणि अशा परिस्थितीत की ज्यावेळेस मनोज जरांगेच्या पाठीशी लाख मराठा हजर आहेत, उपलब्ध आहेत, सोबत आहेत, आणि अशा वेळेस जर मनोज जरांगे सारख्या व्यक्तीला जर उचललं पोलिसांनी किंवा त्याच्यावर काहीतरी प्रयोग जर केला तर त्या ठिकाणी फार मोठा अनर्थ होऊ शकला असता.
आणि तो अनर्थ हा सुद्धा मनोज जरांगे यांच्या अंगावर बसला असता की आम्ही मनोज जरांगेंना सांगतोय येऊ नका, पण ते येत आहेत आणि ते येत असल्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे म्हणून पोलिसांनी बळाचा वापर केला आणि म्हणून आम्ही त्यांना ताब्यात घेतलं. कारण तुम्हाला आठवत असेल मित्रांनो की राज्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा अशाच एका काही प्रसंगानं काही दिवस ते तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जेलमध्ये ठेवलं होतं आणि बाळासाहेब ठाकरेसारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तीला जर राज्याचं सरकार जेलमध्ये ठेवू शकते, त्या तुलनेत मनोज जरांगे खिस खेत की मुली. त्यामुळे तशीच जर परिस्थिती झाली असती तर त्यातही सरकार आणि मराठे यांच्यामध्ये प्रचंड बेबनाव झाला असता. या सर्व गोष्टीचा विचार करत जरांगे आणि संबंधित मंत्रालय एकत्र आले आणि याच्यातून तीन वाजता झालेल्या ज्या चर्चेमध्ये जरांगेंना सरकारचे शब्द झेलावे लागले किंवा सरकारला मनोज जरांगेंच्या सर्व ज्या सर्व मागण्या त्यावेळी काही अंशी तरी मंजूर कराव्या लागल्या आणि तेच मंजुरी प्रकरण त्या ठिकाणी झाल्यामुळे निश्चितच तो जो काही त्यावेळेचं लेखी जरांगेंना सरकारकडून दिल्या गेलं, अध्यादेश काय असेल तो दिला गेला, त्या अध्यादेश अध्यादेशातील नंतर आता जेव्हा त्याच्यातले त्यातल्या ओळी वाचल्या जातात आणि त्याचं विश्लेषण जेव्हा होते तर त्याच्यातून खोदा पहाड निकला चुहा अशी परिस्थिती निर्माण झालेली असल्याचं अनेक विश्लेषकांचं आणि पत्रकारांचं मत आहे. त्यामुळे मनोज जरांगेंचं पाच सहा महिन्याचं हे आंदोलन हे हौदोशे कमाई बुंदोशे कमाई की बुंदोशे कमाई हौदोशे कमाई अशा पद्धतीचंच काही ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे सरकारने आपला व्यवस्थित ट्रॅप हा मनोज जरांगेंवर केला काय असं सुद्धा या सर्व याच्यातून वाटते. कारण आता सोळा तारखेला राज्याचं अधिवेशन होणार आहे. हे अधिवेशन खऱ्या अर्थानं अगोदर व्हायला पाहिजे, ह्या सर्वच गोष्टी अगोदर व्हायला पाहिजे होत्या. अध्यादेश जो काल दिला गेला तो अगोदरही दिला गेला असता. मनोज जरांगे हे जेव्हा अंतरवाली सराटीतून बाहेर निघणार, मुंबईकडे येणार असं जर म्हणतात, त्याच्या दिवशी जर दिला गेला असता तर हे दिवस आले नसते. परंतु ह्या काही गोष्टी अशा वाटतात मित्रांनो की हे ठरलेलं आहे काय असं वाटते की आज नाही उद्या करू, अमक्या दिवशी करू, टमुक दिवशी करू, त्या दिवशीपर्यंत तुम्ही असं ताणायचं, आम्ही असं ताणायचं, आणि यामुळे राज्यातील जनतेला आणि कायदा सुव्यवस्था आणि सर्व शासकीय यंत्रणा हे वेठी धरल्या जात आहेत काय असं सुद्धा वाटायला लागते. त्यामुळे एकंदरीत काय तर मनोज जरांगेंचं आणि सरकारचं झालेलं हे संभाषण आणि झालेला हा वार्तालाप आणि झालेली ही रात्रीची चर्चा हे अनेक शंकांना इथे वाव देते. आणि मनोज जरांगेंना हे समजून चुकलं आहे की सरकारने आपल्यावर हा ट्रॅप केलेला आहे, म्हणून जरांगे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणतात की अधिसूचना किंवा अधि जे काय पत्र त्यांच्याकडे दिल्या गेलं त्यानुसार आता प्रमाणपत्राचं वितरण हे तात्काळ झालं पाहिजे, आजच्या दिवसापासून झालं पाहिजे, अन्यथा आंदोलन सुरूच राहील. म्हणजे सरकारला जरी वाटत असलं की आपल्या त्या त्या एका कागदामुळे किंवा त्या ठरावामुळे आंदोलन थांबलं असेल तर ते अजूनही थांबलेलं नाही. राज्यातील मराठा अजूनही संतप्त आहे, मनोज जरांगेसुद्धा संतप्त आहेत, हेच आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेतून दिसून येते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.